नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे या गावातील सुवर्णकार समाजाची कन्या अवघ्या 3 वर्षाची, तिच्यावर लैंगिक अत्याचार करून अमानुषपणे तिची हत्या करण्यात आली. आम्ही सुवर्णकार व सराफ असोसिएशनतर्फे मालेगाव तर्फे जाहीर निषेध करतो व सरकारला तुमच्या माध्यमातून त्या आरोपीस फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.